आहे ना, त्याच्या लक्षवेधीनंतर आहे ना, लक्षवेधीनंतर.
महोदय, एका गंभीर विषयावर मी आपल्याला लक्ष वेधितो. या ठिकाणी भोकरदन जालना येथे कैलास बोराडे म्हणून एक तरुण आहे, धनगर समाजाचा तरुण आहे. तो मंदिरात का गेला म्हणून त्याला सळ्याने, म्हणजे धगधगत्या सळ्याने त्याला त्या ठिकाणी मारहाण झाली. प्रचंड भयंकर, म्हणजे जसं बीडचं आहे तशा प्रकारची मारहाण झालेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, या ठिकाणी तत्काळ याची नोंद घेऊन जे कोणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशा प्रकारची माझी विनंती आहे. वाटल्यास मी आपल्याला सभापती महोदय, मी आपल्याकडे ती व्हिडिओ क्लिप पाठवतो, फोटो पाठवतो. भयानक आहे. त्याला जी मारहाण झालेली आहे त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन ताबडतोब कारवाई करावी अशा प्रकारची सरकारला मी सूचना करतो, विनंती करतो.
शासनाने सदाभाऊ काय तुमचं?